shrigurudevdatta, Shri Swami Samarth. ओम नमः शिवाय महा, हर हर महादेव. महाशिवरात्रीला महादेवाला ही फुले चुकुनही वाहू नका, नाहीतर होईल नुकसान. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. या दिवशी सर्वजण महादेवाची पूजा करतात, पण ही पूजा करत असताना कोणती काळजी घ्यायला हवी, चला तर जाणून घेऊयात. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्र हा सण साजरा केला जातो. हा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. यावर्षी महाशिवरात्र हा सण 26 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजे बुधवारी आला आहे. शिवरात्रीच्या मुहूर्तावर अनेक जण पांढरे कपडे घालून उपवास करून भगवान शिवाची पूजा करताना दिसतात. महाशिवरात्रीच्या शुभ प्रसंगावर भगवान शिवाची विशेष उपासना केली जाते. भक्त या दिवशी भगवान शंकराला प्रिय असणाऱ्या गोष्टी देतात आणि आशीर्वाद सुद्धा घेतात. जर तुम्ही देखील मंदिरात जाणार असाल तर भगवान शंकराला कोणती फुले वाहू नयेत हे जाणून घेऊयात. हिंदू धर्मामध्ये पूजा करताना देवाला फुले वाहिली जातात. महाशिवरात्रीला देखील भक्त पांढऱ्या रंगाची फुले शिवलिंगावर वाहताना दिसतात. पण तुम्हाला माहित आहे का, भगवान शंकराला काही फुले जे अजिबात आवडत नाहीत. आता ही फुले कोणती, चला तर जाणून घेऊयात. कोणत्या फुलांचा वापर करावा महाशिवरात्री दिवशी? पहिलं म्हणजे शमीचे फूल. महादेवाला शमीचे फूल हे बेलपत्रा इतकेच आवडते, त्यामुळे शमीचे फूल शिवलिंगावर वाहून तुम्ही तुमची इच्छा मागू शकता. रुईचे फूल, जेवढे शमीचे फूल आणि बेलपत्र महत्वाचे आहे तेवढेच महादेवाला रुईचे फूल सुद्धा फार महत्वाचे आहे. भगवान शंकराची पूजा करताना रुईचे फूल वाहिल्यास आपली इच्छा पूर्ण होते असे म्हटले जाते. त्यामुळे महाशिवरात्रीला पूजा करताना रुईचे फूल नक्की वापरा. तिसरं म्हणजे कणेरीचे फूल. शिवाच्या पूजेमध्ये कणेरी फूल असणं हे शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की पांढरे आणि लाल फूल वाहिल्यामुळे देव प्रसन्न होतो. आणि चौथा आहे धतुरा फूल. धतुरा ही भगवान शिव यांचं सगळ्यात प्रिय एक गोष्ट आहे. असे मानले जाते की शिवशंकर आपल्या शिवलिंगावर धतुराची फुलं वाहताना त्या व्यक्तीला खूप पुण्य देतात. आता कोणती फुले वाहू नयेत? पहिलं म्हणजे सूर्यफूल. शिवलिंगावर सूर्यफूल वाहण्यास सक्त मनाई केली जाते, कारण सूर्यफूल हे शाही मानले जाते. त्यामुळे शाही स्वरूपातील संबंधित असलेल्या गोष्टी शिवपूजेमध्ये वापरल्या जात नाहीत. दुसरं फूल आहे कमळाचे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना कमळाचे फूल वाहतो, त्यामुळे शिवलिंगावर कधीही कमळ फूल ठेवू नये असे म्हटले जाते. आणि तिसरं आहे कंटकारी फूल. धतुराशिवाय कोणतेही काटेरी फूल भगवान शिव यांना देऊ नये असे म्हटले जाते. हे फूल वाहिल्यास कुटुंबात मतभेद होण्याची शक्यता असते.
महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक पवित्र आणि महत्त्वाचा सण असल्यामुळे शिवाला समर्पित असणाऱ्या गोष्टीच आपण अर्पण केल्या पाहिजेत. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाल्याचा विश्वास आहे. भक्त उपवास करतात. या दिवशी दिवसभर उपवास करतात आणि रात्री जागरण करून शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र, भस्म, दही, मध आणि विविध फळं अर्पण करतात. महादेवाच्या कृपेने या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती सुद्धा होते. त्यामुळे आवर्जून ज्या गोष्टी आहेत त्या आपण पाळल्या पाहिजेत. पूजाविधीमध्ये सूर्योदयापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करून शिवलिंगावर गंगाजल, दूध, मध, दही, बेलपत्र, भस्म व फुले अर्पण करावीत आणि 108 वेळा ओम नमः शिवाय असा जप करावा किंवा महामृत्युंजयाचा मंत्र म्हणावा. रात्री जागरण करून भजन आणि कीर्तन करावे. दुसऱ्या दिवशी पारणं करून, म्हणजे ज्याला आपण शिवरात्री पारणं असं म्हणतो, ते करून उपवासाची समाप्ती करावी. महाशिवरात्री दिवशी महादेवाला सर्वाधिक प्रिय मानले जाणारे बेलपत्र आवर्जून वाहिले जावे. त्या बेलपत्राचे खूप सारे महत्त्व आहे. हे बेलपत्र त्रिमूर्तीचे प्रतीक मानले जाते. हे शिवलिंगावर वाहिल्याने पापाचं पालन होते आणि इच्छित फळ सुद्धा त्या त्या व्यक्तींना भेटत असते. आणि धतुऱ्याचे फूल महादेवाला वाहिल्यास काय होते तर हे फूल विषारी मानले जाते आणि शिव हा महाकाल असल्याने त्याला हे फूल अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की शिवाने समुद्रमंथनातून निघालेले विष प्राशन केले होते, त्यामुळे विषारी धतुराचे फूल त्यांना खूप प्रिय आहे. भगवान शिवाला वाहिली जाणारी प्रत्येक फुले त्याच्या विशेष गुणधर्मामुळे निवडली गेली आहेत. या फुलांनी पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होते, सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते. यामुळे या फुलांचे खूप सारे महत्त्व आहे. आणि आताच आपण बघितलेत की कोणती फुले वाही. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव अशी कमेंट केल्यास आपल्याला महादेव इच्छित फळ देतात. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.